अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य तुमचं आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हाला दीर्घायुष्य मिळू दे, मी असं स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. मी 2 दिवस व्हिडिओ टाकला नाही कारण माझा मोबाईल नादुरुस्त होता आणि त्यामुळे मला व्हिडिओ करता आले नाही. त्यामुळं पहिल्यांदा मी सगळ्यांची क्षमा मागते आणि आज मी व्हिडिओला सुरुवात करते आणि तुम्हाला मी 1-2 उपाय सांगणार आहे. हे उपाय तुम्ही महाशिवरात्री दिवशी करायचे, म्हणजे 8 मार्चला महाशिवरात्र दिवशी. महाशिवरात्र म्हणजे काय? महाशिवरात्री दिवशी शंकर पार्वतीचा शुभ विवाह झालेला असतो, लग्न सोहळा झालेला असतो आणि म्हणून या दिवशी महाशिवरात्री ही आहे. आणि महाशिवरात्री ही खूप महत्त्वाची आहे. या दिवशी आपण उपवास करतो, जास्तीत जास्त सेवा आणि जास्तीत जास्त महादेवाची आपण सेवा करत असतो. या दिवशी आपण <clears throat> ज्या काही सेवा करू त्याचं फळ आपल्याला निश्चित भोलेनाथ शंकर देत असतात. शंकर महादेव, शंकर भोलेनाथ, शिवलिंग हे जे आहेत हे इतके भोळे आहेत की आपण त्यांची मनापासून छोट्यातली छोटी जरी सेवा केली तर आपल्याला त्याचं निश्चित फळ हे लवकर मिळतं, हे मी तुम्हाला सांगते. बघा, उपाय छोटे आहेत. उपाय हे आपले चंद्रबळ किंवा ज्या काही दोष आहेत, घरातले दोष, निगेटिव्हिटी, पितृदोष, वास्तुदोष, मुलांची प्रगती होत नाही, घरात पैशाची अडचण आहे, घरात वारंवार सतत वाद आहेत, ह्या सगळ्या गोष्टी निघून जाण्यासाठी आणि तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या सगळ्या पूर्ण होण्यासाठी तुम्ही हे त्या महाशिवरात्रीला उपाय करायचे आहेत. आपल्याला प्रत्येकाला पैसा हवा असतो आणि हा पैसा मिळवण्यासाठी आपल्याला कष्ट हे करावेच लागतात आणि कष्ट करूनही आलेला पैसा टिकत नाही, लक्ष्मी भरभरून येत नाही, त्यासाठी सुद्धा आपल्याला हे उपाय करायचे आहेत. आपल्या जीवनामध्ये आपल्याला जगण्यासाठी वनस्पती, झाडं यांची गरज असते आणि ही वनस्पती झाडं असतील तरच आपण आयुष्य जगू शकू किंवा आपल्याला हवा, वारा हे मिळू शकेल. तसं वनस्पती झाडं जी आहेत त्या काही वनस्पती काही झाडं आहेत त्या झाडामध्ये देवतांचा वास आहे आणि त्या झाडांची आपल्याला जर पूजा केली तर त्याचं फळ आपल्याला निश्चित मिळत असतं. बघा, महाशिवरात्री दिवशी अशी काही झाडं जी आहेत त्या झाडांना जर तुम्ही स्पर्श केला तर तुमच्या मनातली कुठलीही कठीणातली कठीण इच्छा असू दे ती पूर्ण होणार आणि तुम्हाला पाहिजे ती गोष्ट मिळणार. फक्त चांगल्या गोष्टीसाठी हे उपाय करा, वाईट गोष्टीसाठी करू नका, एवढं मी विनंती करते.
तुम्ही हे जर उपाय केले तर तुमच्या घरामध्ये भरभरून पैसा येईल, लक्ष्मी येईल आणि तुमचं आयुष्य सुखी समाधानी होईल. तुमच्या घरात नवरा असू दे, नवऱ्याच्या व्यवसायात वाढ होण्यासाठी, नवऱ्याच्या नोकरीमध्ये प्रमोशन मिळण्यासाठी, मुलांना नोकरी लागण्यासाठी, मुलांची लग्न होण्यासाठी, पितृदोष जाण्यासाठी, गरिबी जाण्यासाठी, करणी बाधा असू दे, कुठल्याही गोष्टी निघून जाण्यासाठी आपल्याला हे उपाय करायचे आहेत. तर बघा, महाशिवरात्री दिवशी आपण सगळ्यात पहिल्यांदा पहाटे लवकर उठायचं. पहाटे 4 वाजता उठा. ब्रह्ममुहूर्तावर जेवढ्या तुम्ही सेवा कराल तेवढ्या सेवेचं फळ तुम्हाला योग्य आणि चांगलं मिळतं. समजा तुम्हाला लवकर उठता येत नाही, काही अडचण असेल, लहान बाळ असेल, प्रेग्नेंट असाल तर तुम्ही तुमच्या रोजच्या प्रमाणे उठून तुम्ही दिवसभरात कधीही सेवा केली तरी चालेल. ही सेवा महिलांनी, मुलींनी, मुलांनी, पुरुषांनी कुणीही केली तरी चालेल, ह्याला कोणतीही अट नाही. विधवा महिलासुद्धा करू शकतात, ह्याचा काहीही संबंध नाही. फक्त तुम्ही MC period असेल, सुतक असेल तेवढे तुम्ही दिवस हे करू शकत नाही, त्या लोकांनी फक्त करायचं नाही, बाकी सगळ्यांनी हे उपाय करू शकतात. बघा, आपल्याला सकाळी लवकर उठायचं, आपल्या घरातली नित्यनेमाची रोजची पूजा करायची आणि तुमच्या घरामध्ये महादेवाची शिवलिंगाची पिंड असेल तर दुधाने, पाण्याने आणि दुधाने म्हणजे सॉरी पाण्याने, दुधाने आणि परत पाण्याने अभिषेक घालायचा. पुरुष असतील तर ओम नमः शिवाय म्हणायचा, स्त्रिया असतील तर नमः शिवायचा जप करायचा आणि त्यानंतर महादेवाची पिंड स्वच्छ पुसायची आणि इबीत लावून तुम्ही देवघरात ठेवायची. तुम्ही त्याला बेल, पांढरं फूल अर्पण करू शकता, पांढरी मिठाईचा नैवेद्य दाखवा आणि तुम्ही <clears throat> एखाद्या महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं, जिथे बेलाचं, प्रत्येक शिवलिंग मंदिराच्या तिथे बेलाचं झाड हे असतंच. ह्या बेलाच्या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा, उजवा हात लावायचा, त्यामुळे तुमचे जे काय मागणी आहे, इच्छा आहे ती पूर्ण होणार. बघा, बेलाचं झाड जे आहे त्या बेलाची झाडाची आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा पूजा करायची आहे, जल अर्पण करायचं आहे. त्या जलमध्ये थोडे काळे तेल टाकून ते जल अर्पण करायचं, त्याला इबीत लावायचं, तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आणि तुम्ही प्रार्थना करायची, तुमच्या काय ज्या इच्छा आहेत त्या बोलायच्या आणि त्या बेलाच्या झाडाला तुम्ही स्पर्श करायचा आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या. नमः शिवाय नमः शिवाय, स्त्रियांनी आणि पुरुषांनी ओम नमः शिवाय म्हणत. कारण बघा, जे बेलाचं झाड आहे त्या बेलाच्या झाडाच्या मुळामध्ये गिरिजा देवीचा वास असतो आणि फांदीमध्ये दक्षिणा देवीचा वास असतो, देठामध्ये महेश्वर देवीचा वास असतो, फुलामध्ये गौरीचा वास असतो आणि फळामध्ये कात्यायनी देवीचा वास असतो. हे सगळं ह्या सगळ्या देवींचा त्या झाडामध्ये वास असतो आणि ह्या सगळ्या देवींची शिवलिंगाची पूजा केल्याचं आपल्याला पुण्य मिळतं आणि आपण मागेल ती इच्छा आपल्याला मिळत असते. त्यामुळं नक्कीच तुम्ही त्या दिवशी बेलाच्या झाडाची पूजा करून बेलाच्या झाडाला असा स्पर्श करायचा, उजवा हात बेलाच्या झाडावर ठेवायचा आणि तुमची इच्छा बोलायची. त्यानंतर बघा शमीचं झाड, जसं बेलाच्या झाडाला महत्त्व आहे तसं शमीच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व आहे. शमीचं झाड हे आपण त्या दिवशी विकत आणून तुमच्या घरात लावलं म्हणजे अंगणामध्ये, बागेमध्ये, तर तुम्हाला त्याच्यासारखं पुण्य दुसरं कुठलंही मिळणार नाही. त्यामुळं तुमचा शनीचा दोष जो आहे तो नष्ट होईल. शमीच्या झाडाची सुद्धा तुम्हाला त्या दिवशी पूजा करायची आहे. शमीच्या झाडाला सुद्धा तुम्ही <clears throat> शमीच्या झाडाला सुद्धा तुम्ही जल अर्पण करायचं. त्या जलमध्ये कच्चं दूध घालायचं, हळदी कुंकू घालायचं शमीच्या झाडाला, अगरबत्ती, धूप दीप, गाईच्या शुद्ध धूपाचा दिवा लावायचा, प्रार्थना करायची, तुमची इच्छा बोलायची, 11 प्रदक्षिणा घालायच्या, शमीच्या झाडाला हात लावायचा आणि तुमची इच्छा बोलायची. आणि शमीचं झाडाचं पान जर तुम्ही शिवलिंगावर अर्पण केलं तर तुम्हाला खूप म्हणजे खूप पैसा येईल, तुमच्या घरातले दोष निघून जातील, तुमच्या घरातल्या ज्या काही वाईट शक्ती असतील, करणीबाधा असेल, शत्रुपीडा असेल, ती सगळी निघून जाईल. आणि तुम्ही हे केल्यानंतर एक पान शमीच्या झाडाचं एक पान तुम्ही शिवलिंगावर इच्छा बोलून अर्पण केला तरीसुद्धा तुम्हाला खूप त्याचं फळ आहे. शमीच्या झाडाचं पान आणि मध हे जर तुम्ही शिवलिंगावर महाशिवरात्रीला अर्पण केला तर तुमच्या मनातल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. आणि एक पान शमीच्या झाडाचं तुम्ही पैसे जिथे ठेवता तिजोरीत त्या ठिकाणी सुद्धा ठेवा, तुम्हाला पैशाची आवक वाढेल. तिसरं पिंपळाचं झाड. पिंपळाचं झाड हे देवतांबरोबर पितरांचं सुद्धा आहे. म्हणजे त्या पिंपळाच्या झाडामध्ये जसा देवतांचा विष्णूंचा वास आहे तसा <clears throat> पितरांचा सुद्धा वास आहे. आणि आपल्याला जर पितरांचे दोष असतील, आपल्याला पितरांचा त्रास असेल, 7 पिढ्या पितरांचा दोष नष्ट करायचा असेल तर आपण त्या झाडाला जल अर्पण करायचं. त्या झाडाला जल अर्पण करून तुम्ही तिळाच्या तेलाचा दिवा लावायचा, 11 प्रदक्षिणा काढायच्या आणि ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा आणि विष्णू लक्ष्मीला प्रार्थना करायची, विष्णू लक्ष्मीचा आशीर्वाद घ्यायचा. कारण विष्णू लक्ष्मीचा वास, पितरांचा वास हे दोन्हीही तुम्हाला भरभरून आशीर्वाद मिळतील. पितरांचा दोष नष्ट होईल, तुमच्या घरात सदैव सुख संसार सुखाचा होईल. तुम्ही फक्त पितरांना प्रार्थना करायची, हे पितृदेवता, आमचा संसार सुखाचा होण्यासाठी तुम्ही तुमचा आशीर्वाद द्या, आमच्या हातून जर काय चूक झाली असेल कळत न कळत तर आम्हाला क्षमा करा, असं तुम्ही बोलायचं. त्यानंतर बघा तुळस.
तुळस जी आहे ही तुळस माता लक्ष्मी म्हणजे विष्णूंना प्रिय असणारी ही तुळस जी आहे, ह्या तुळशीची सुद्धा आपल्याला महाशिवरात्री दिवशी पूजा करायची. कच्चं दूध आणि पाणी तुळशीला अर्पण करायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, 11 प्रदक्षिणा घालायच्या, ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र म्हणायचा. एक माळ म्हणा, 21 वेळा म्हणा, 51 वेळा म्हणा, 11 वेळा म्हणा, पण ओम नमो भगवते वासुदेवाय मंत्र म्हणा. बघा, शुक्रवारी महाशिवरात्री आलेली आहे आणि माता लक्ष्मीची पूजा म्हणजे तुळशीची पूजा केली तर तुमच्या घरात भरभरून पैसा येईल. पैसा येईल म्हणजे पूजा केल्यानंतर नाही तर तुम्ही जे कष्ट करता, मेहनत करता, व्यवसाय करता, नोकरी करता, जे काय काम करता ते आलेले पैसे टिकण्याचं काम ह्या उपायानं नक्की होईल. त्यानंतर बघा, केळीच्या झाडामध्ये सुद्धा साक्षात विष्णूंचा वास असतो आणि केळीचं झाड सुद्धा आपण देवता समान मानतो आणि ह्या केळीच्या झाडाची सुद्धा आपण पूजा केली. केळीच्या झाडाला कच्चं दूध, काळे तीळ, जल अर्पण करायचं, तुपाचा, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा. त्यामुळं जो कोणी केळीच्या झाडाची पूजा करतो त्याचा गुरुग्रह जो आहे तो बळकट होतो. ज्यांचा गुरुग्रह कमकुवत आहे त्यांनी दररोज केळीच्या झाडाची पूजा करा, शक्य नसेल तर गुरुवारी तरी करा. त्यामुळे तुम्हाला नक्की गुरुबळ तुमचा बळकट होईल. ज्यांचा गुरु स्ट्रॉंग आहे त्यांनी जर केली तर त्यांच्याही आयुष्यात खूप आनंदाचे, सुखाचे आणि लाईफ जे आहे ते लक्झरीसारखं होईल. त्यामुळे तुम्ही नक्की गुरुवारी दररोज केळीच्या झाडाची पूजा करा. पण महाशिवरात्री दिवशी तर निश्चितच तुम्ही नक्की केळीच्या झाडाची पूजा करायची, जल अर्पण करायचं, जलमध्ये कच्चं दूध घालायचं, काळे तीळ घालायचं, जल अर्पण करायचं, हळदी कुंकू घालायचं, शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, धूप लावायचा आणि 11 प्रदक्षिणा घालायच्या. त्या जलमध्ये चण्याची डाळ आणि थोडं गूळ टाकला तरी चालेल. चण्याची डाळ, गूळ हे भगवान विष्णूंना फार प्रिय आहे, त्यामुळे ते तुम्ही घालायचं आणि ओम नमो भगवते वासुदेवायचा मंत्र म्हणायचा. ह्या सगळ्या झाडांची तुम्ही जर महाशिवरात्री दिवशी पूजा केली तर तुमच्या आयुष्यात खूप बदल घडून येईल. आणि हे बदल तुम्ही हे उपाय केल्यानंतर हे बदल घडून आल्यानंतर तुम्हाला स्वतःला अनुभव येईल. हे शक्य असेल तर सगळ्या झाडांची पूजा करता येत असेल तर करा महाशिवरात्रीला, नसेल तर एखाद्या तरी झाडाची पूजा करा. बेलाच्या झाडाची तर निश्चितच तुम्ही महाशिवरात्री दिवशी पूजा करा, अशी अगदी मी आग्रहानं विनंती करते, कारण तुमच्या आयुष्यातले दोष जातील, शत्रुपेढा जाईल, जे काय वाईट शक्ती आहे तुमच्या घरात, तुमच्यामध्ये, तुमच्या शरीरामध्ये किंवा तुम्हाला कोणी काय केलं असेल ते सगळं निघून जाईल आणि तुमच्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, पैसा भरभरून येईल. हे उपाय तुम्ही मनापासून करा आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. ह्यातले मी शक्य होईल, मी तुळशीची, मी पुण्यामध्ये राहते त्यामुळे तुळशीची बेलाचं झाड आहे, त्याची शमीचं झाड मी निश्चित त्या दिवशी खरेदी करणार आहे. मी बघूनही आले, ते शमीचं झाड मी आणून पूजा करणार आहे. केळीच्या झाडाची अडचण आहे, ते जर मला मिळालं तर ते करेन. पिंपळाच्या झाडाची मी 4 झाडांची तर निश्चितच पूजा करणार आहे. आणि ज्या काय माझ्या इच्छा आहेत त्या मी बोलणार आहे. ह्या इच्छा माझ्या फक्त माझ्या मुलीच्या साठी असणार आहेत आणि त्यामुळं तुम्ही पण तुमच्या मुलांसाठी, नवऱ्यासाठी, तुमच्या आयुष्यात काय ज्या अडचणी आहेत त्यासाठी सगळ्यासाठी करा, तुम्हाला निश्चित त्याचं फळ मिळेल. तुम्ही जर कुठे कुंडली दाखवायला गेला गुरुग्रहासाठी किंवा तुमचं चंद्रबळ बळकट होण्यासाठी तर तुम्हाला हजारो रुपये खर्च करून उपाय सांगतात. पण हे उपाय जे मी सांगितले हे छोटे छोटे उपाय तुम्ही घरच्या घरी कमी खर्चात करू शकता, हे नक्की तुम्ही लक्षात ठेवा आणि हे उपाय करा. हा माझा व्हिडिओ आवडला असल्यास जास्तीत जास्त शेअर करा मित्र, मैत्रिणी, नातेवाईक, शेजारी, संबंधितांना. कारण बघा, जे आपण करतो ते दुसऱ्यानं करू दे, दुसऱ्याचं चांगलं होऊ दे असं चिंता. तुम्ही दुसऱ्याचं चांगलं केला तर स्वामी समर्थ महाराज निश्चित तुमचं चांगलं करतील. तुम्ही जर दुसऱ्याचं वाईट चिंतला तर महाराज तुमचं वाईट करायला वेळ लावणार नाहीत. म्हणून नेहमी चांगलं चिंता दुसऱ्याचं. ओटावर एक मनात हे ठेवू नका. ओटावर पण चांगलं ठेवा, मनात पण चांगलं ठेवा. मनात पण चांगलं असेल ते ओटावर आणा, कधीही एक बाहेर एकात करू नका. तुम्हाला मी अगदी प्रत्येक व्हिडिओत विनंती करून सांगते. आणि ह्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे मिळतील. हे केल्यामुळे तुमचं आयुष्य नक्की बदलेल. हे अंधश्रद्धा नसून वास्तुशास्त्रानुसार, ज्योतिषशास्त्रानुसार आहे, त्यामुळं करा आणि माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.